एक मोठी बातमी नेरळमधून. नेरळमध्ये चारचाकी गाडीला भीषण आग लागल्याची घटना घडली. नेरळहून कर्जतच्या दिशेनं जाणाऱ्या गाडीला माथेरान फाट्याजवळ भीषण आग लागली. या गाडीत तिघेजण प्रवास करत होते, मात्र आग लागली तेव्हा ते गाडीतून बाहेर उतरले होते, त्यामुळे सुदैवानं मोठा अनर्थ टळला. आज रात्रीच्या सुमारास एक स्कॉर्पिओ गाडी नेरळहून कर्जतच्या दिशेने जात होती. त्याचवेळी अचानक माथेरान फाट्याजवळ गाडीनं पेट घेतला. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. ज्यावेळी गाडीला आग लागली होती त्याचवेळी नागरी संरक्षण दलाचे अंबरनाथ विभागाचे संजय मगर हे तेथून जात होते. त्यांनी आपल्या गाडीतील अग्निरोधक यंत्रणेच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जवळच असलेल्या पेट्रोल पंपवरील अग्निरोधक यंत्रणा आणि पाण्याच्या टँकरच्या साहाय्यानं संजय मगर आणि स्थानिकांनी गाडीला लागलेली आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत गाडी पूर्णपणे बेचिराख झाली होती. या आगीचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही.